अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दर पौर्णिमेला आपण जी सत्यनारायणाची पूजा करतो ती आपण का करावी, त्याच्या मागचं जे रहस्य आहे ते काय आहे आणि ही आपण का करायला हवी. असं म्हणलं जातं की दर महिन्याच्या पौर्णिमेला जर का तुम्ही सत्यनारायणाची पूजा केली तर तुमच्या घरातले सगळी पीडा, सर्व तुमची संकटे सगळे दूर होतात आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा तुमच्या डोक्यावर आशीर्वाद राहतो किंवा लक्ष्मी मातेचा तुमच्या घरात, तुमच्या जीवनात त्यांचा वास असतो आणि त्याबरोबर त्यांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्याबरोबर सदैव राहतो. तर चला बघूया आपण की दर पौर्णिमेला नक्कीच सत्यनारायणाची जी पूजा आहे ती का करावी आणि त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा केल्याने काय होते, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहेत. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण असेच बरेचसे माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत घेऊन येणार आहे आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा भाग व्हा. तर चला, जन्म देण्याचे काम जे आहे ते ब्रह्मदेव करतात हे आपल्याला माहितीच आहे व तुम्हाला माहिती आहे की जन्म ते मृत्यूपर्यंतचे पालन पोषण करण्याचे काम हे आपले भगवान विष्णूंवर आहे आणि त्यानंतर मृत्यूनंतर भगवान शंकर याची जबाबदारी घेत असतात. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबळी हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसे अन्न न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होणे, वरील सर्व बाबींचे कार्यकारण भाव आपणास समजत नाही आणि कळतही नाही. आणि त्याचबरोबर असे प्रश्न ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ केंद्रात येतात त्यावेळेस सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच पद्धतीने किंवा बऱ्याच ठिकाणांनी ते सुटलेले असतात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सतत भरलेलं असावं आणि त्याचबरोबर ते जर का सरत नाही व विकतचे धान्य जर का पुरत नाही तर त्याच्यासाठी आपल्याला सत्यनारायणाची पूजा ही नक्कीच करायला हवी. कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्याला पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालन पोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धन पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ता अगोदर व नंतर 24 मिनिटे करायची असते. ऐश्वर्य, धन, संपत्ती याचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी पण सत्यनारायण केला जातो. पूजेचे साहित्य यामध्ये खूप थोडके लागतात, जसं काही एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याची 4 डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड, तांबडा तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुणाची. वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तीनेच खावा. बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद देऊ नये. नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याची बरकत राहते. त्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणतात असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात. त्याचप्रमाणे त्यात जी नकारात्मकता आहे ती संपून जाते आणि ती निघून जाते आणि तुमच्या घरात सकारात्मकता तुम्हाला जाणवते. ते पवित्र करण्यासाठी दर पौर्णिमेला किंवा संक्रांतीला किंवा कुठल्याही शुभ दिवशी सत्यनारायणाची पूजा आपण नक्कीच करावी. या विधीमुळे घरात सुख, सुख समृद्धी, सुख शांती नांदते, धनधान्य पुरते आणि त्याचबरोबर तुमच्या आर्थिक स्थिती सुद्धा सुधारते. तुमच्या जीवनातल्या सगळ्या अडीअडचणी ह्या सगळ्या अगदी पळून जातात.
त्यामुळे नक्कीच दर पौर्णिमेला म्हणजेच उद्याच्या दिवशी पौर्णिमेला ही पूजा करायला विसरू नका. आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा करण्यास तुम्हाला अगदी सोपी जाणार आहे, त्यामुळे नक्कीच करा. साहित्य खूप सोपे आहे, त्यामुळे ते नक्कीच तुम्ही करू शकाल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच तुम्ही सांगा. त्याचबरोबर तुम्हाला अजून असे कोणते व्हिडिओज बघायला आवडतील हेही सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगू शकता. आणि तुम्ही माझा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघितला असेल तर नक्कीच खाली श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका, म्हणजेच मला कळेल की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाय. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.